हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला मस्त पुण्याचं फेमस सिंहगडचं बेसन दाखवणार आहे करून. खूपच झटपट होणारी रेसिपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे ही. तर चला तर व्हिडिओला कुठंही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्यावर एक चाळण ठेवलेली आहे, कारण आपण बेसन चाळून घेणार आहोत. तर मी दीड कप बेसन घेतलेलं आहे आणि छान असं त्याला चाळूनच घ्यायचं नेहमी, नाही तर त्यातले किडे हे ते थोडेसे असे जाड जाड कण मातीचे खडे वगैरे वरतीच राहतात. मग छान चाळून घेतलं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत हे बेसन चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. असं सरसरीत बेसन असं पातळ करायचं आहे आपल्याला बेसन छान मस्त. तर एक ग्लास पाणी मला लागलेलं आहे. छान मस्त बेसन मी फेटून घेतलेलं आहे. त्याला दोन एक मिनिटभर आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता एका तव्यावर मी सात आठ पाकळ्या मिर मिरच्या सॉरी पाकळ्या म्हणते सात आठ मिरच्या टाकलेल्या आहेत आणि त्यातच एक दहा बारा कळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. छान तेलामध्ये त्याला खरपूस मस्त असं ते तळून घ्यायचं आहे आणि नंतर त्यातच आपण मूठभर शेंगदाणे म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी असे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. खूप भन्नाट चव लागते असं वाटण करून श बेसन बनवलं तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हे सगळं छान मस्त तळून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यात थोडीशी मूठभर कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकून ह्याचं आपल्याला असं आबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. बिलकुल बी पाण्याचा वापर करायचा नाही. अशा प्रकारे मस्त हे वाटण तयार झालेलं आहे. आता तीन कांदे आणि एक टोमॅटो, मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि मीडियम साईजचे तीन कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत छान मस्तपैकी. आता चला तर आपल्या बेसन बनवायची तयारी करूया. तर कढई मस्त छान तापलेली आहे, त्यात टाकले दोन पळी तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, गार ह्याच्यामध्ये फोडणी द्यायची नाही. चांगले मस्त गरम तेल झालं की असे लगेच बुडबुडे आले पाहिजे. मोहरी हे टाकले की मस्त मोहरी चटपट उडली तर लाल मस्त रंग आला तर त्यात लगेच जिरं टाकायचं आहे. पहिल्यांदा जिरं टाकू नका, पहिल्यांदा मोहरी टाका मग जिरे टाका, नाही तर मोहरी कच्ची राहते. जिरेही चांगले मस्त तांबूस कलर आला जिरेला की लगेचच त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, नाही सॉरी पहिले कढीपत्ता टाकून घेऊया, नंतर कांदा टाकणार आहोत आपण. तर कढीपत्ताही छान तडकू द्यायचा आहे. कढीपत्त्याचा वापर करायचाच आहे कारण की करी कढीपत्त्याने खूप छान स्वाद येतो बेसनाला. आणि बारीक चिरलेले तीन कांदे आहेत ना ते टाकून घेतलेले आहे. खरपूस त्याला गुलाबी रंग येऊस तर आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जितका छान कांदा तुम्ही तळताल ना तितका मस्त चवीला लागतो तो भाजीमध्ये. तर अशा प्रकारे कांदा छान लाल तांबूस रंगापर्यंत आलेला आहे, जास्त करपवायचा नाही. आणि त्यातच लगेच एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, छान त्यालाही तळून घ्यायचा आहे चांगला असा मऊसूत होऊस तर.
आणि त्यानंतर आपण केलेलं वाटण, लसूण, मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीरचं छान तेही तळून घ्यायचं आहे मस्त असं तेल सुटूस तर. त्यामध्ये टाकलं हळद अर्धा चमचा, मीठ आपण पहिल्यांदाच टाकले आहे म्हणून मी आता मीठ टाकणार नाही. आणि ह्याला दोन एक मिनिटभर झाकण लावून मस्त अशी फोडणी आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त तेल बघा सुटलेलं आहे, रंग बी किती सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण ही फोडणी मस्त तळून झालेली आहे. आता लगेचच आपण ह्याच्यामध्ये जे घोळ बनवला होता ना बेसनाचा तो टाकून घ्यायचा आहे. थोडंसं बेसन खाली चिटकलं तर त्यात थोडंसं पाणी टाकून मी पुन्हा फिरवून ते पाणी ओतून घेणार आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं होतं अजून एक्स्ट्राचं. तर अशा प्रकारे पूर्ण हे बेसनाच्या घोळामध्ये हे सगळे मसाले हे मिक्स करून घ्यायचे आहे फिरवून फिरवून मस्त असं छान, कारण की हे लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ते सगळं चारी बाजूने तुम्ही बेसन छान फिरवून घ्यायचं आहे. मसाले आणि बेसनचा घोळ एकदम एक एकजीव झाला पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण बघा मस्त आपलं बेसन बनतं. हे असं घोळून घ्यायचं मस्त छान, पूर्ण असं उलटणीने गोल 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 फिरवतच राहायचं, कारण की असे गाठी होतात नाही तर बेसनाला. छान ग सैल झाले की पाच एक मिनिटभर झाकण लावून घ्यायचं आणि पुन्हा फिरवून घ्यायचं. हे बघा आपलं बेसन तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नाही तर मी जेव्हाही रेसिपी टाकेल ना तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकर येईल. त्यामुळे मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.